संत रोहिदास महाराज यांच्या सहाशे सत्तेचाळीसाव्या जयंतीनिमित्त संत रोहिदास कॉलनी एकता ग्रुप सुभाषनगर येथे उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. या उत्सवासाठी बहुमूल्य सहकार्य मान आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, माननीय आमदार ऋतुराज पाटील, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, सागर यांचे चिरंजीव पुष्कराज क्षीरसागर, माजी नगरसेवक सतीश उर्फ राजू घोरपडे, माजी महापौर श्री भूपाल शेटे, माजी नगरसेवक श्री नंदकुमार गुर्जर, युवा उद्योजक श्री अरुण सोनवणे, श्री शादाब अत्तार, श्री विशाल गवळी, सामाजिक कार्यकर्ते इस्माईल बागवान, दिलीप गायकवाड, श्री मनोज गवळी, प्रसाद भोसले यांची जयंती बहुमू बहु जयंतीसाठी बहुमूल्य सहकार्य लाभले. यंदाही यावर्षी जयंतीनिमित्त महाप्रसाद मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आला. यावेळी जवळपास दोन हजार भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. तसेच संत रोहिदास हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन श्री दिलीप उर्फ साहेबा कोरे, संत रोहिदास कॉलनी एकता ग्रुपचे अध्यक्ष श्री शरद नारकर, अतिश डोईफोडे, भारत पवार, संदीप खाडे, अमर डोईफोडे, रवी पवार, मारुती चव्हाण, स्वप्नील खाडे, गणेश कोरे, अमर लोकरे, कॉलनीचे सर्व सदस्य व मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांच्या सहकार्याने पार पडला. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.